आणि यानंतरची बातमी महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी आईची. तुळजाभवानी असं म्हटलं की तुमच्या नजरेसमोर काय येतं? तुळजापूरच्या देवीचं प्रसन्न रूप. आणि भारत माता असं म्हटलं की मग तुमच्या नजरेसमोर काय येतं? पांढऱ्या शुभ्र साडीतली देवी. आता या दोन्ही रूपांची जरा सरमिसळ करून बघा. म्हणजे तुळजाभवानीच्या रूपात भारत मातेला बघा. कल्पना फारशी आवडली नाही ना? देशाबद्दलच्या भावना आणि देवीबद्दलच्या भावना वेगवेगळ्या आहेत आणि त्या त्यांच्या त्यांच्या जागी राहू द्याव्यात असंच तुम्हाला वाटलं ना? ही साधी बाब आपल्या नेत्यांना कळत नव्हती. तुळजाभवानी मंदिराचा विकास आराखडा तयार करताना त्या देवीच्या एका शिल्पाचा समावेश करण्यात आला. पण त्या देवीचं जे रूप आरेखित करण्यात आलं ते पाहून तुळजापूरकर आणि कुलस्वामिनीचे भक्त सगळेच चक्रावले. शेवटी सगळ्यांचा नकार ध्यानात घेऊन ही सरमिसळ सध्या तरी थांबली आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
तुळजाभवानी महाराष्ट्राची कुलस्वामिनी, पण याच मातेचं खरं रूप कोणतं? शिवरायांना भवानी तलवार देणारं द्विभुजा असलेलं की तुळजापूर विकास आराखड्यातल्या या संकल्प चित्रातलं? म्हणजे तुळजाभवानी ही जगतजननी आहे की भारत माता? हा प्रश्न विचारण्याचं कारण तुळजापूर विकास आराखड्यात प्रस्तावित असलेलं 108 फुटांचं शिल्प. मंदिर संस्थांनं सादर केलेल्या या संकल्प चित्रात नीट पाहिलं तर तुळजाभवानीला अष्टभुजा रूपात दाखवण्यात आलंय आणि म्हणजेच भारत मातेच्या रूपात दाखवलंय. आणि अवघ्या तुळजापुरातून विरोधाचे सूर उमटू लागले.
तुळजाभवानीची छत्रपती शिवाजी महाराजांना जी तलवार देतानाची मूर्ती आहे, जशी आपण बघतोय, जसं अलंकार पूजामध्ये असतं तसं दरवर्षी तो अलंकार पूजेत तुळजाभवानी नवरात्रात तो एक दिवस केला जातो, त्याच पद्धतीची मूर्ती असावी, सगळ्यांची भावना तर हीच आहे. परंतु कुठला तरी चुकीचा कोणाचा तरी अजेंडा राबवण्यासाठी त्याला वेगळं स्वरूप द्यायचा जर कोण प्रयत्न करत असेल तो निश्चित आम्ही हाणून पाडू. आणि याबाबत पालकमंत्री साहेबांनी सुद्धा मागं सुरुवातीला सांगून सुद्धा बदल का झाला नाही हाही प्रश्न आहे.
मंदिर संस्थांनी तुळजापुरातील सर्व व्यापारी असतील, पुजारी असतील, शहरवासियांना विश्वासात न घेता हा विकास आराखडा राबवायचं ठरवलेलं दिसतंय. कारण की ज्या ज्या वेळेस आक्षेप मंदिर संस्थांनी या विकास आराखड्याबद्दल मागितले होते त्या त्या वेळेस त्या आक्षेपांचा विचार केला नाही आणि जाणून बुजून हा तुळजापूरच्या बाहेर हा विकास साध्य करून काय हेतू साध्य त्यांना करायचा आहे हा खरा प्रश्न आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत असलेले श्री तुळजाभवानी देवी ही स्कंद पुराण व मार्कंडेय पुराणाच्या आधारावर सबंध देशभरातून येणारे भाविक भक्त यांची ही कुलस्वामिनी असून कुलदैवत आहे. सर्व जाती धर्माचं कुलदैवत असल्यामुळं सबंध देशभरातून तुळजाभवानी देवीला भक्तवर्ग मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यामुळं या तुळजाभवानी देवीला भारत माता म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
तुळजाभवानीच्या विकास आराखड्यासाठी 1865 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. याद्वारे तुळजापूरचा चेहरा मोहरा बदलला जाणार आहे. याच आराखड्यात तुळजाभवानी देवी छत्रपती शिवरायांना भवानी तलवार देत असल्याचं शिल्प उभारलं जाणार आहे. पण हेच शिल्प उभारताना तुळजाभवानीचं सात्विक रूप टाळून तिला भारत मातेच्या रूपात दाखवण्याचा प्रयत्न झाला. अखेर हे प्रकरण पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचलं आणि प्रताप सरनाईक यांनी थेट मुंबईत बैठक बोलवून आराखडा तयार करणारे आणि प्रशासन अशा सर्वांचीच खरडपट्टी काढली.
त्या वादावर आज पूर्णतः पडदा टाकलेला आहे. जे शिल्प 108 फुटाचं दाखवण्यात आलं होतं ते ताबडतोब वेबसाईटवरनं सुद्धा काढून टाकावं. जोपर्यंत त्या शिल्पाला अधिकृतरित्या मान्यता मिळत नाही, पूर्णतः जे ह्या क्षेत्रातील जाणकार आहेत, तज्ज्ञ आहेत, भक्त आहेत, पुजारी आहेत, या सगळ्यांशी चर्चा करून शिल्प कसं असावं, पुरातन महत्त्व शिल्पाचं काय आहे, शिल्प साकारत असताना कुठल्याही भक्तांच्या भावनांचा अनादर होऊ नये आणि त्यासाठी ते शिल्प वेबसाईटवरनं, ते शिल्प तर आता होणारच नाही, परंतु ते वेबसाईटवरनं सुद्धा काढून टाकावं अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत.
खरं तर या बैठकीला भाजपचे आमदार आणि मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी पाठ फिरवली असली तरी त्यांनी कला संचालनालयाकडे बोट केलंय.
परीने ही शिल्प जी आपण उभं करतोय त्याचा प्रारूप आपल्याला शेवटी त्याचा निर्णय जो घ्यायचा आहे की नेमकं कसं शिल्प करावं, कुणाचं शिल्प वापरावं, तर ती जबाबदारी पूर्ण कला संचालनालयाला दिलेली आहे. तर ते आता त्याच्या बाबतीतली प्रक्रिया करतील. आपले जे जिल्हाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत आपल्या ट्रस्टचे, त्यांनी तसं पत्र संचालकांना दिलंय आणि ऑगस्टमध्ये 2.5 ते 3 फीटचे शिल्प जे आहेत ते मूर्तिकाराने करून द्यावे असं साधारण नियोजन आहे. त्यानंतर मग अंतिम शिल्प ठरवलं जाईल आणि साधारण या वर्षाखेरपर्यंत प्रत्यक्षात कामाला सुरुवात.
पण मुद्दा असा आहे की ज्या देवीचा लौकिक हा जगतजननी आहे तिला भारत माता करण्याचा घाट घातला तरी कुणी आणि का?
जी मूर्ती जी आहे ना, आता जे पालकमंत्र्यांनी सांगितले की बाबा जी मूर्ती 8 हाताची हे स्वयंभू मूर्ती आहे आणि आम्ही अलंकारमध्ये 2 हाताची असते. मग ॲक्च्युली 2 हाताची असावं असं पालकमंत्री संध्याचं मत आहे. पण कुठंतरी त्याला राजकारण आणून हे कुठंतरी षडयंत्र आहे, हे थांबलं पाहिजे आमच्या माध्यमातून.
राष्ट्रवाद आणि धर्मवाद हा सध्याच्या राजकीय परिस्थितीत टोकाला पोहोचलाय, पण या दोन्हीची सरमिसळ जेव्हा केली जाते तेव्हा असे घोळ होतात. त्यामुळे तुळजापुरात जर असा घोळ घातला गेला तर मग भारत मातेचा जागर घालावा लागेल आणि तुळजा भवानी की जय म्हणावं लागेल. तुळजा भवानी जर जगतजननी आहे तर तिला भारत माता करण्याचा संकुचितपणा का करावा आणि कशासाठी, असा सवाल भक्त आणि तुळजापूरकर विचारतायत. मुंबईहून विशाल पाटीलसह ओमकार कुलकर्णी, NDTV Marathi, Tuljapur.